नावात काय आहे असं आपण सहजपणे बोलून जातो, पण आपल्या नावामध्ये सगळं आहे हे आज मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. असा व्हिडिओ तुम्ही कधीही पाहिला नसेल. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या नावाच्या सुरुवातीचं जे अक्षर आहे त्या अक्षराच्या अल्फाबेटवरून, त्या अक्षराच्या नावाच्या अक्षरावरून तुम्हाला Money Magnet कसं बनता येईल किंवा त्या अक्षरावरून तुम्हाला तुमच्या वेल्थमध्ये कसं परिवर्तन घडवता येईल किंवा तुमची वेल्थ कशी वाढवता येईल, तुमच्याकडे पैसा कसा आकर्षित होईल, हे आपण नावाच्या जे पहिल्या नावाचं जे अक्षर असतं, पहिलं अक्षर आपल्या नावाचं असतं, त्या अक्षरावर अक्षराला आपण कसं पॉझिटिव्ह करू शकतो, एका पाण्याच्या ग्लासाने कसं आपण त्याला आपल्या पद्धतीनं आपल्या आपल्या आयुष्यामध्ये त्याचे बदल कसे घडवून घेऊ शकतो हे आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ. आशा करते स्वामींच्या आशीर्वादाने तुम्ही सगळे खुश असाल. दिवाळी झालेली आहे आणि आता सगळेजण आपापल्या कामाला चा लागलेले आहेत. म्हणजे पुढच्या भविष्याचा दिवाळी खूप आनंदाचा सण आहे, खूप हर्षाचा सण आहे. तर आणि दिवाळी दिवाळसुद्धा काढून जाते सगळ्यांचं. तर या सणाची सणाचा गोडवा घेऊनच आपण पुढे जाणार आहोत आणि आपल्या आयुष्यामध्ये पैसा कसा आकर्षित होईल या चॅनलवरती तुम्हाला अशाच गोष्टी मिळणार आहेत, असेच व्हिडिओ मिळणार आहेत की ज्याच्यामुळे आपली वेल्थ कशी वाढेल, आपल्याकडे पैसा कसा आकर्षित होईल आणि आपली आवक कशी वाढेल. तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या पहिल्या अक्षरामध्ये, नावाच्या पहिल्या अक्षरामध्ये खूप एक कोड, सिक्रेट कोड असतो की जो आपण जर ॲक्टिवेट केला तर आपल्याला कुंडली बघण्याची सुद्धा गरज नाही आहे किंवा आपला तो कोड जर ॲक्टिवेट झाला किंवा आपण त्या त्या अनुषंगाने जर काम केलं तर आपलं आयुष्य अचानकपणे बदलू शकतं. हे फक्त तुम्हाला एकवीस दिवस करायचं आहे. मी आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्या नावांचे, सगळ्या अल्फाबेटचे उपाय तुम्हाला सांगणार आहे. सगळ्या अल्फाबेटच्या नावांच्या पहिल्या अक्षराचे जे नावं आहेत त्यांच्या त्यांनी काय उपाय करायचा आहे, त्यांना कोणतं कोणती एनर्जी सिद्ध करायची आहे किंवा कोणती एनर्जी तुम्हाला पॉवरफुल बनवायची आहे, कोणती एनर्जी तुमच्या नावाम नावाला लागू होते, हे तुम्हाला मी सगळं सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ नक्की लक्षपूर्वक ऐका. जर समजलं नसेल तर पुन्हा एकदा रिटेक रिपीट करून ऐका, म्हणजे तुम्हाला कोणतीही चूक होणार नाही. स्क्रीनवर सुद्धा मी तुम्हाला देणार आहे ना अल्फाबेटचे जे एनर्जी, कोणती एनर्जी आहे ते सुद्धा देणार आहे आणि त्याचा उपायसुद्धा सांगणार आहे. प्रत्येक अक्षराचं एक एक एनर्जी असते आणि प्रत्येक अक्षराला एक अक्षराशी कोणता ना कोणता ग्रह रिलेट करत असतो. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की कोणता ग्रह कोणत्या अक्षराला रिलेट रिलेटेड करतो आणि त्याची पॉवर आपण कशी जागृत करू शकतो. पहिले अल्फाबेट्स आहेत A I J Q Y, हे अल्फाबेट्स आहेत. यांचा ग्रह आहे सूर्य आणि एनर्जी असणार आहे सन एनर्जी असणार आहे, गोल्ड एनर्जी.
ही एनर्जी जर तुम्ही जागृत केली तर तुमच्या आयुष्यामध्ये खूप मोठा बदल होणार आहे, पॉझिटिव्ह बदल होणार आहे. तुम्हाला कोणत्याही गोष्टीची काळजी करण्याची गरज लागणार नाही. तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये जे जे तुम्ही मागाल ते तुम्हाला मिळणार आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे ते आपण बघूया. प्रत्येक नावासोबत मी तुम्हाला अशा दोन गोष्टी सांगणार आहे की त्याचा तुम्हाला कसा वापर करायचा आहे. हे हे हा उपाय तुम्ही कधीही करू शकता, कुठेही करू शकता. पिरियड्स किंवा कोणता प्रॉब्लेम किंवा सुतक याचा काहीही संबंध नाही आहे. कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. संध्याकाळी, सकाळी जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. या दोन गोष्टी जे सांगणार आहे त्याच्यामधली एक गोष्ट तुम्हाला नाही मिळाली तरी एका गोष्टीने सुद्धा, एका वस्तूने सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. आणि ज्या गोष्टी दोन सांगणार आहे मी, प्रत्येक नावा लक्ष देऊन ऐका. प्रत्येक नावासाठी वेगवेगळ्या दोन गोष्टी आहेत ज्या मी अल्फाबेट सांगितलेल्या आहेत, त्या मी स्क्रीनवर सुद्धा देते. त्या प्रत्येक नावाच्यासाठी वेगवेगळ्या वेगवेगळ्या वस्तू आहेत. जे अल्फाबेट सांगते मी त्यामध्ये तुम्हाला जी एनर्जी सांगते त्या नावासाठी मी स्पेसिफिक नाव घेऊन सांगणार आहे आणि तुम्हाला स्क्रीनवर सुद्धा दाखवणार आहे. तरी कन्फ्युजन व्हायचं कारण नाही आणि जर कन्फ्युजन होत असेल तर पुन्हा पुन्हा व्हिडिओ नक्की बघा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. हा असा एक जादुई उपाय आहे की ज्याच्यामुळे तुमची तुम्ही जे मॅनिफेस्ट करताय ते लवकर मॅनिफेस्ट होईल, म्हणजे तुमची जी इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण होईल आणि सोबतच तुमची पर्सनॅलिटी एवढी डेव्हलप होईल किंवा इतकं तुम्ही आकर्षक बनाल की लोकं स्वतःहून तुमच्याकडे आकर्षित होतील. चला तर मग सुरुवात करूया या रेमेडीला. ह्याच्यासाठी याच्यासाठी काय लागणार आहे आपल्याला, तर पहिल्यांदा आपल्याला लागणार आहे काचेचा ग्लास. काचेचा किंवा तांब्याचा, ह्या दोनच ग्लासांमध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. पाणी लागणार आहे आपल्याला आणि ते पाणी आपलं सकाळचं पाणी असणार आहे. जेव्हा आपण सकाळी सकाळी एक ग्लास पाणी पितो त्या पाण्यासोबत आपल्याला ही रेमेडी करायची आहे. सोबतच ही रेमेडी आपल्याला एकवीस दिवस करायची आहे, हे लक्षात ठेवा. एकवीस दिवस आपल्याला ही रेमेडी करायची आहे, हा उपाय करायचा आहे. आणि जर एखाद्या वेळेला काही म्हणजे तुम्ही विसरला किंवा नाही करू शकला तर तुम्हाला ती तो उपाय पहिल्यापासून करायचा आहे. म्हणजे मध्ये जर गॅप पडला तर तो तो जे केलेला दिवस आहे ते सोडून द्यायचे आणि पुन्हा ते तो उपाय पहिल्यापासून सुरू करायचा आहे. पहिल्यांदा मी तुम्हाला लिस्ट सांगते सगळी की उपाय कोणत्या वस्तू लागणार आहेत आणि नंतर ते प्रोसेस कशी करायची ते मी तुम्हाला सांगते. तर पहिल्या नंबरला जी लोकं आहेत, जे अल्फाबेट्स आहेत ते आहेत A I J Q Y. मी स्क्रीनवर सुद्धा देते. त्यांची आहे सन एनर्जी आणि त्यांनी काय करायचं आहे, त्या एका ग्लासामध्ये, काचेच्या ग्लासामध्ये केसर आणि गूळ घ्यायचा आहे आणि सात वेळा तुम्ही बोटांवर सुद्धा मोजू शकता, सात वेळा तुम्हाला ओम सूर्याय नमः असं बोलायचं आहे आणि एक एक घोट त्या पाण्याचा प्यायचा आहे. जे केसर आणि गूळ टाकलेलं आहे ते सुद्धा खाऊन टाकायचं आहे किंवा ते सुद्धा प्यायचं आहे.
आणि जी पिता पिता तुम्हाला काय करायचं आहे, जी तुमची एक इच्छा आहे, कोणतीही जी कठीण इच्छा आहे जी पूर्ण होत नाही, तुमची असू द्या किंवा दुसऱ्या कोणाची असू द्या, दुसऱ्या कोणासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. ती इच्छा तुम्हाला बोलायची आहे. इच्छा तुम्हाला एकदाच बोलायची आहे. फक्त ओम सूर्याय नमः हा मंत्र तुम्हाला सात वेळा बोलायचा आहे आणि ते पाणी घोट घोट करून प्यायचं आहे. पुढचं आपण बघूया, पुढच्या दोन नंबरचे जे अल्फाबेट्स आहेत ते आहेत B K R. B K R हे अल्फाबेट्स आहेत. ह्याच्यासाठी तुम्हाला ओम चंद्राय नमः हा मंत्र बोलायचा आहे. सोळा वेळा बोलायचा आहे हा मंत्र. आणि त्याच ज्या पद्धतीने पहिले सांगितलं त्याच पद्धतीने एक विश तुमची, एक इच्छा तुमची बोलायची आहे आणि ते पाणी घोट घोट करून प्यायचं आहे. त्या पाण्याच्या ग्लासामध्ये तुम्हाला देसी घी म्हणजे साजूक तूप टाकायचं आहे आणि तूप टाकल्यानंतर त्याच्यासोबतच तुम्हाला तुळशीची चार पाच पानं टाकायची आहेत त्याच्यामध्ये आणि ते तुम्हाला गुटगुट करून प्यायचं आहे. तिसऱ्या नंबरला आहेत, तिसऱ्या नंबरचे अल्फाबेट्स आहेत C G L S. C G L S. इथे तुम्हाला ग्लासामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि त्यासोबतच गोल्डन कलरचे जे पिवळी पिवळे मनुके जे येतात गोल्डन कलरचे ते मनुके तुम्हाला त्याच्यामध्ये टाकायचे आहेत आणि तुम्हाला बोलायचं आहे ओम गुरु गुरु ओम गुरुवे नमः हा मंत्र एकवीस वेळा बोलायचा आहे. आणि पाण्यामध्ये पुन्हा एकदा मी सांगते, पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद आणि पाच क हे टाकायचे आहेत, पाच मनुके टाकायचे आहेत. पाच काळे मनुके नाही तर पाच तुम्हाला गोल्डन मनुके, पिवळे मनुके टाकायचे आहेत. आणि तुम्हाला मंत्र सांगितला आहे मी, ओम गुरुवे नमः एकवीस वेळा बोलायचा आहे आणि तसंच त्याच पद्धतीने जी तुमची एक विश असेल ती बोलायची आहे. पाच नंबरचे जे अल्फाबेट्स आहेत ते आहेत डी एम टी. यांची राहू एनर्जी असणार आहे. यांनी काय करायचं आहे, एका पाण्याच्या ग्लासामध्ये थोडीशी काळी मिरीची पावडर, काळी मिरी एक काळी मिरी टाकू शकता किंवा काळी मिरची थोडीशी चिमूटभर पावडर आणि लवंगाची थोडीशी पावडर टाकायची. जर लवंग न टाकू शकत नसाल किंवा ते पिऊ शकत नसाल पाणी तर चिमूटभर लवंगाची पावडर टाकायची आहे आणि ओम राहवे नमः हा अठरा वेळा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. ओम राहवे नमः हा मंत्र तुम्हाला अठरा वेळा बोलायचा आहे. आता पाचव्या नंबरचे अल्फाबेट्स बघूया. अल्फाबेट्स आहेत E H N X. E H N X. याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, पाण्यामध्ये तुम्हाला एक हिरवी वेलची आणि एक तुळशीचं पान टाकायचं आहे आणि तुम्हाला ओम बुधाय नमः, ओम बुधाय नमः हा मंत्र तुम्हाला पाच वेळा बोलायचा आहे. हा यांची एनर्जी बुध एनर्जी असणार आहे या अल्फाबेट्सची. यू व्ही डब्ल्यू हे आहेत पुढचे अल्फाबेट्स. यू व्ही डब्ल्यू याच्यासाठी तुम्हाला ग्लासामध्ये काय करायचं आहे, ग्लासामध्ये तुम्हाला थोडंसं मध टाकायचं आहे. मध टाकल्यानंतर त्याच्यासोबत तुम्हाला थोडंसं गुलाबजल टाकायचं आहे आणि तुम्हाला ओम शुक्राय नमः ही शुक्राची एनर्जी असणार आहे. ओम शुक्राय नमः हा मंत्र तुम्हाला सहा वेळा बोलायचा आहे.
त्यानंतर पुढचे अल्फाबेट्स आहेत ओ झेड. ओ झेड हे अल्फाबेट्स आहेत पुढचे. आणि यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर का पाण्याच्या ग्लासामध्ये तुम्हाला थोडंसं रॉक सॉल्ट म्हणजे थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि त्यासोबतच एक धना म्हणजे अख्खा धना जो असतो तो एक धना त्याच्यामध्ये टाकायचा आहे आणि हे पाणी तुम्हाला घोट घोट करून प्यायचं आहे. जसं पहिलं सांगितलं, एक इच्छा तुमची बोलायची आहे, मंत्र तुम्हाला बोलायचा आहे, ओम केतवे नमः हा सात वेळा तुम्हाला मंत्र बोलायचा आहे. हे लक्षात ठेवा, व्हिडिओ नीट व्यवस्थित ऐका. सात वेळा तुम्हाला ओम केतवे नमः हा मंत्र बोलायचा आहे. केतूची एनर्जी असणार आहे या लोकांची किंवा या अल्फाबेट्सची. पुढचे अल्फाबेट्स आहेत एफ आणि पी. एफ पी हे अल्फाबेट्स आहेत. याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, काचेच्या ग्लासामध्ये पाणी घेऊन त्या पाण्यामध्ये तुम्हाला आठ काळे तीळ टाकायचे आहेत. काळे तीळ टाकल्यानंतर आणि एक फुलवाली लवंग किंवा लवंगची थोडीशी चिमूटभर पावडर टाकायची आहे. त्यानंतर तुम्हाला बोलायचं आहे ओम शने नम हा मंत्र तुम्हाला आठ वेळा बोलायचा आहे, ओम शने नम. आणि घुट घुट करून घोट घोट करून पाणी प्यायचं आहे. आणि तुमची जी कोणती कठीण इच्छा आहे, दुसऱ्याची असू द्या स्वतःची असू द्या, एक इच्छा फक्त तुम्हाला बोलायची आहे आणि घोट घोट करून ते पाणी प्यायचं आहे. आता सगळ्या अल्फाबेट्सचे तुम्हाला मी मंत्र सांगितले आहेत, इन्ग्रेडियंट सांगितले आहेत, हे लक्षात ठेवा. आणि प्रोसेस कशी करायची हे मी तुम्हाला सांगते. पाणी तुम्हाला साधंच घ्यायचं आहे. उपाय तुम्ही कधी करू शकता, सकाळी केला तर अतिउत्तम, लवकर तुम्हाला त्याचा रिझल्ट मिळेल. आणि काय करायचं आहे, आपण उजव्या हातामध्ये ग्लास पकडायचा आहे. उजव्या हातामध्ये ग्लास पकड त्या वस्तू टाकल्यानंतर उजव्या हातामध्ये ग्लास पकडायचा आहे. जसं आपण आरतीचं ताट फिरवतो तसं डाव्या बाजूने आपल्याकडे एकवीस वेळा तुम्हाला तो ग्लास फिरवायचा आहे. आणि त्या ग्लासाकडे बघून एन हे करायचं, व्हिज्युअलाइज करायचं, म्हणजे एनर्जी ती त्याच्या त्या ग्लासामध्ये जे तुम्हाला मी स्क्रीनवरती ज्या प्रत्येक अल्फाबेटची जी एनर्जी दाखवलेली सांगितलेली आहे किंवा दाखवलेली आहे ती एनर्जी त्या ग्लासामध्ये उतरलेली आहे आणि त्याचे त्याने त्याचे तुमचे तिची त्यामुळे तुमची इच्छा पूर्ण झालेली आहे असं व्हिज्युअलाइज करायचं आहे, असं इमॅजिन करायचं आहे. आणि आपलं स्वतःचं नाव सात वेळा बोलायचं आहे. सात वेळा स स्वतःचं नाव बोलायचं आहे. बोलल्यानंतर तुम्हाला जो मी मंत्र सांगितलेला आहे तो मंत्रसुद्धा जितक्या वेळा मी सांगितलेला आहे तो स्क्रीनवर दिलेला आहे मी, तेवढ्या वेळा तो मंत्र बोलायचा आहे आणि ते पाणी घोट घोट करून प्यायचं आहे. उपाय एकदम सो सोपा आहे. व्हिडिओ पुन्हा एकदा ब बघा, जर समजलं नसेल तरीसुद्धा मी पुन्हा एकदा सांगते काय करायचं आहे. एक सकाळी एक ग्लास पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये जे मी तुम्हाला इन्ग्रेडियंट वस्तू सांगितलेल्या आहेत, दोन दोन वस्तू आहेत, त्या वस्तू टाकायच्या आहेत. ग्लास एकवीस वेळा आपल्यासमोर फिरवायचा आहे. त्यानंतर सात वेळा आपलं नाव बोलायचं आहे. आपली इच्छा जी आहे ती एक वेळा बोलायची आहे. त्यानंतर घोट घोट करून ते पाणी प्यायचं आहे. इतका सोपा हा उपाय आहे. त्याच्याने तुमची नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये प्रगती होईल, नक्कीच तुमची एनर्जी वाढेल, नक्कीच तुमची आकर्षकता वाढेल, नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये प्रगती होईल, पैसा येईल.
या गोष्टीला फक्त तीन मिनिट लागणार आहेत तुम्हाला. सकाळी सकाळी हे उपाय हा केल्यानंतर तुम्हाला किती एनर्जी दिवसभरामध्ये येते हे तुम्हाला नक्की जाणवेल. हा पण तुमचे चांगले कर्म आणि विश्वासपूर्ण विश्वास पूर्ण विश्वासाने हा उपाय तुम्हाला करायचा आहे. मग तुमच्या आयुष्यामध्ये काय जादू होते तो तुम्हाला स्वतःला समजेल. या उपायाने तुम्हाला तीन दिवसामध्येच फरक जाणवेल. तीन दिवसामध्ये तुम्हाला काही चांगली स्वप्न पडतील किंवा एखादी गुड न्यूज येईल, को तुमच्या एखाद्या जॉ जॉबसाठी तुम्हाला अपॉर्च्युनिटी येईल किंवा एखादी व्यक्ती तुमच्यासोबत वर्षानुवर्ष बोलत नाही आहे किंवा खूप दिवसापासून बोलत नाही, त्या व्यक्तीचा कॉल येईल. तुम्हाला काही ना काहीतरी गुड न्यूज नक्कीच येईल. जर असं काही झालं तर नक्की कमेंटमध्ये सांगा. जरी तुमच्याकडे पैसा आहे, तुम्हाला पैशाची कमी नाही, तरीसुद्धा हाय अपॉर्च्युनिटी, लक्झरी लाईफ जगण्याची प्रत्येकालाच इच्छा असते आणि उपायांसाठी खूप पैसे घालवणे किंवा खूप खर्च करणे हे सुद्धा आपल्याला जर परवडण्यासारखं नसेल तर आपल्या जे ग्रह आहेत, जे आपली एनर्जी ज्याने आपली वाढणार आहे असे उपाय छोटे छोटे केलं तर काहीच हरकत नाही. या उपायाने तुमचे नुकसान तर काहीच होणार नाही. तर हा उपाय नक्की करून बघा. खूप चांगला उपाय आहे, खूप जादुई उपाय आहे. नक्की तुमच्या आयुष्यामध्ये प्रगती होईल, नक्की तुम्हाला तुमच्या तुमच्या घरामध्ये पैसा टिकेल, तुमचं तुम्हाला नवीन नवीन ऑपॉर्च्युनिटीज येतील. चला तर मग पुन्हा भेटूया पुन्हा अशा छोट्याशा उपायासोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.